काय म्हणतस आधुनिक तरुण पिढीला काय सांगशात की काय जे युवा त्या निर्णय लिहिले तर चला करणे करणे, पण कुठे ना कुठे ते सक्सेस नाही भेटत नाही, डिमोटिवेट होतात आणि सोडी देतात. असं युवासले काय मार्गदर्शन करशात?
तरुण पिढीले अ, एकच सांगणं आहे की बुवा एव्हरीथिंग is possible, सगळं काही शक्य आहे. अरे केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे, बरोबर.
बरोबर.
तर अगोदर अ, फक्त तुम्ही प्रयास करायला पाहिजे बुवा. हा ठीक आहे, सक्सेसफुल आणि सक्सेसफुल दोन नंबरचा विषय आहे. पण एकदा जर तुम्ही प्रयत्न करा तर तुम्ही सक्सेसफुल होसातच.
बरोबर.
फक्त एकच आहे की बुवा मेहनत करा आणि गिव्ह अप नका करा.
नमस्कार, जय खानदेश मंडळी.
नमस्कार, जय खानदेश.
नमस्कार.
Mana Khandesh में आपला हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर जसे की तुमले माहिती आहे की सुरतमा परराज्य गुजरातमा आपला खानदेशी लोकांनी कशी प्रगती होईल आणि कोणकोणत्या क्षेत्रमा आपलं लोक आहेत गतिशील, तर सोशल मीडियाना माध्यम संपर्क या दोन्ही ब्रदर्स तुम्ही देखील राहणार. कोळी ब्रदर्स खानदेशी व्यक्तींनी सुरतमा से सर्वात मोठी I T company mini दिंडोलीमा आणि या क्षेत्रमा त्या कस काय होणार आणि एवढा स्तर तेसनी एवढी प्रगती कस काय करी आणि या क्षेत्रमा कस काय होणार, तेसनी जनरल लाईफ, तेसनी जी स्टोरी आहे, तेसनी लाईफ आहे, तेसनी कसा संघर्ष करा है ना, ते बातचीत करणार आपण भाऊ संगे. अं, दादा आपलं स्वागत आहे, दोन्ही ब्रदर्स आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आप नमस्कार, जय खानदेश.
नमस्कार, जय खानदेश.
आपला परिचय द्या, आपलं नाव काय?
माझं नाव अजय कोळी आहे.
गाव?
माझं नाव जळगाव, यावल तालुका.
अच्छा, आणि सुरतमा कितला वर्षापासून राहतास?
सुरतमा ज्या म्हणा बाबां त्या होतात तेच पिढी पाहिजे आम्ही सुरतमाच आहेत.
बरोबर. अच्छा, आणि या क्षेत्रमा कसं काय होणार, सुरुवातनी लाईफ सांगा.
हा,
शिक्षण कुठे होईना, पहिले जॉब करत का?
ऍक्च्युली मी पहिले जॉबच करू आणि I T मध्ये जॉब करेल मी.
हा, बरोबर.
तर मला कॉलेजनं शिक्षण होईना, कॉलेजना शिक्षण नंतर मी I T job join करी आणि आठ वर्ष लोकून मी I टीमध्ये जॉब करी.
हा हा,
नंतर मग विचारू ना की आपण बी स्वतःना काही करायला पाहिजे बुवा, या क्षेत्रामध्ये आपण बी पुढे जावायला पाहिजे.
बरोबर
ते विचार धरीसन मग आपण एक I T company establish करी आणि आज आपल्या I T कंपनीला पाच वर्ष हो जाईल.
बरोबर बरोबर. म्हणजे जॉब ते बिझनेस पर्यंत आहे ना बस.
हो हो.
अच्छा अच्छा. कसं वाटलं, म्हणजे संघर्ष कसा राहिला?
संघर्ष म्हणान म्हणजे आपण अ, जेव्हा येऊन म्हणजे बाप्पां त्या होतात सुरतमा भाडान रूममा राहिलेत आपण आणि आज अ, जो जो संघर्ष जर आपण आठवण करतस तर अ, ती लाईफ आणि जे आपण आता प- पप्पांना मम्मीना आज आशीर्वाद ती जी प्रगती करेले तर अ, खरंच अ, आपले स्वतःना प्राऊड वाटस की बुवा आपण मराठी लोक बी काहीतरी करू शकतस बुवा.
हा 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 हम्म. बरोबर. काय म्हणतास भाऊ, काय म्हणतात मम्मी पप्पा, काय म्हणतास? पहिले एकदम गरिबीनी परिस्थिती होती म्हणजे असं ऐकलं.
हा, पहिले गरिबीनी परिस्थिती म्हणजे अशी होती की शिकाना टाइमले बी आमले जॉब करणी पडत होती.
बरोबर.
की सकाळी कॉलेज जा, कॉलेज मा दहा अकरा वाजायला निघी जात्यान बाद आपला सुरतमा प्रसिद्ध मार्केट आहे, तर मार्केटमा जायचं आणि पार्ट टाइम जॉब करा आणि त्या जॉब करी संध्या पैसा ही राहणार त्यांना कन तुम्ही शिका आणि आपले आपले कॉलेज पुरी करा, अशी परिस्थिती होती.
हा, बरोबर. अच्छा, बरोबर. आणि मग काय म्हणतास आता मम्मी पप्पा?
मम्मी आणि पप्पा प्राऊड करतस आते की आपला पोरसनी स्वतःना पायावर काहीतरी कर, दिंडोली माहितली मोठी I T company टाकेले, सगळा वयक्त साथे असं.
बरोबर बरोबर. जॉब करता करता असं वाटतं की की नाही भाऊ जॉब मुंबई नाही काहीतरी स्वतःच पाहिजे असं?
न- अ, जेव्हा जॉब चालू राहते तो असं वाटे की लाईक आपले आता इथला एक्सपिरियन्स येले, बराबर. आणि मेन म्हणजे कसं की आपले दुसरा नाटे जॉब करणं पडे.
हम्म.
बरोबर. दुसरा नाटे जाऊ तर आपण इथलं काम करू, दहा दहा अकरा वाजेपर्यंत आपण मेहनत करू, बराबर.
बरोबर.
आणि त्यांना काही इथलं फळ चांगलं भेटी नाही राहतं.
हा.
मग आपण विचार करा की आपणच आपलं एक अस्तित्व उभं करू.
अस्तित्व बघ.
आणि आपलं अस्तित्व म्हणजे आपण जी कोळी इन्फोटेक बनायले यांना मग आपण आपला ऐंशी टक्का तरी मराठी स्टाफ आहे आपल्याकडे.
बरोबर.
आपली फॅमिली जी ऐंशी टक्का म्हणजे आपला मराठीसले बी थोडं उद्योग पाणी भेटो असं आपण कर राहिलो.
हा. बरोबर. आणि अचानकच म्हणजे सुरुवातले थोडं लहान होतं का अचानकच एवढं मोठं बडं निर्णय लिहिला?
नाही नाही, सुरुवातले फक्त एक दुकानवर त्यांनी सुरुवात करेल होती.
कुठे?
आम्ही आटेज होतो राजमहल मा एक दा- धाकलीशी दुकान होती, चारशे स्क्वेअर फीटनी ती दुकान होती.
बरोबर. हा.
त्यांना मग फक्त मी, मना मोठा भाऊ आणि एक आमना साथीदार होता.
हा. बरोबर.
त्याले लिसन आम्ही एक कंपनी चालू करी होती तेव्हा.
बरोबर.
आणि आता कंपनीले जवळजवळ पाच वर्ष व्हामाई लागेलेत.
हम्म.
तर आपल्याकडे आता पन्नास ना स्टाफ आहे जो आटे आपला ऑफिसवर बशीसन काम करस आणि तीस असा स्टाफ आहे जो आपला घर बशीसन काम करस, वर्क फ्रॉम होम.
काम कर. बरोबर. तर मित्र मेहनत करायला पाहिजे की तुम्ही ट्राय नाही करा ते काही नाही होत, मेहनत जरुरी आहे, नथिंग is impossible. आणि विशेष म्हणजे टाइम त्या तुम्ही वाईफ आहे ना ना आणि टाइम त्या ती त्याचे सपोर्ट करतस एक है ना, आणि मग त्याचे हातभार लावतस, म्हणजे सांगतस का महिला काय नाही करू शकतस, पण महिला पण टाइम त्याचे हातभार लावतस आणि त्याच्या संगे बातचीत करू.
हो, हे माझे वाईफ आहे.
ताई, काय नाव आपलं? पकडा, माईक.
अ, मन नाव नयना कोडी आहे.
बरोबर. काय सांगशात, महिला असले या क्षेत्रामध्ये यायला पाहिजे का नाही यायला पाहिजे?
अ, मी तर हाही सांगसू की महिलासना ह्या क्षेत्रामा यावायला पाहिजे, कारण आहे ना त्यासनं सेफ्टीसाठी किंवा त्या घर बशीसन ह्या क्षेत्रामा त्या कोडे पण जायसन काम करू शकतस.
बरोबर.
कारण कसं आहे, आजकालनी जे आपण म्हणतस ना सगळ्या फॅमिली एज्युकेटेड नाही आहेत, तर आजकालच्या ज्या फॅमिलीत ना बाकीना फॅमिलीसला असं वाटस की पोरीसना बाहेर कामले जावायला नाही पाहिजे किंवा त्यासना सुना राहतस त्यासना बाहेर कामले नाही जावायला पाहिजे.
बरोबर.
तर तेच नाही ना I T क्षेत्रामा जर तेसना करिअर करा ना तर त्या आहेत ना घर बशीसन सुद्धा I T मा जॉब करू शकतस. तर त्या त्यांसाठी त्या आहेत ना I T मा मोस्ट इम्पॉर्टंट आहे की आपण करिअर करायला पाहिजे बुवा असं. Work from home, like work from home.
तुम्ही पण हाऊस वाईफ आहेत म्हणजे नाडे हातभार लावतात. अरे वा.
हा, मी पण एक हाऊसवाईफ आहे, म्हणजे घरनं पण आणि इकडे कसं आहे आपण पण आता श- अं, मला पण आता एज्युकेशन आले, मी पण शिकेले, मला पण असं मला एम कॉम करेल आहे.
कितलं शिक्षण आहे तुझं? एम कॉम आहे. पुढे?
हा, अं, अडे एम जे कॉलेजमा चोपडाले.
अं, तर मित्र देखू शकतास की ताईनी त्या अं, धन्यवाद आणि पुढ भावी वाटचालीसाठी तुमच्या शुभेच्छा. अशीच प्रगती करा. आजो आपले दुसरी कंपनी हो दोन्ही ब्रदर्स आणि असाच आपला सपोर्ट राहू द्या. तर मित्र सुन देखा ताईन त्याचे सपोर्ट राहू दोन्ही भाऊस ना. आता आपण आतापर्यंत व्हिडिओ देखील बच्छाव ब्रदर्स ना आपण व्हिडिओ देखा की दिंडोलीना सर्वात मोठा बिल्डर आहेत. दोन्ही भाऊ मेडिसिन काम करत जोडे जोडे भाऊ राही ना संगे तर नक्कीच अं, काहीतरी प्रगती होस आणि असंच प्रगती करा भाऊ. आमना शुभेच्छा तुमच्या आमच्या चॅनल करताय. धन्यवाद. जय खानदेश.